ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. मागील दोन वर्षांपूर्वी आझाद चौकामधील छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा लावण्यात आली होती आणि या पुतळ्याच्या खालील चबुतऱ्यावरील नावाची प्लेट अज्ञात इसमानं तोडफोड केल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना ही नऊ ऑगस्ट रोजी सकाळी पाचच्या सुमारास उघडकीस आली आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते सुधीर समर्थ यांनी भिवापूर पोलिसांना ही माहिती सकाळी सहा वाजता दिली. ठाणेदार निर्मल यांनी घटनास्थळी जाऊन परिसराची पाहणी केली. तोडफोड केलेल्या जागी कपड्यानं झाकण्यात आलं आहे. घटनास्थळी कुऱ्हाड आणि लोखंडी साखळ होती. याबाबत शिवसेना शिंदे गट शहर प्रमुख महेश डडमल आणि समीर भगत यांनी याबाबत सकाळी दहा वाजता भिवापूर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात इसमाच्या विरुद्ध तक्रार दाखल करून अज्ञात आरोपी विरुद्ध कारवाईची मागणी केली आहे. भिवापूर पोलिसांनी अज्ञात आरोपीवरती गुन्हा दाखल करून घेतलाय. दरम्यान सदर प्रकरणाचा तपास ठाणेदार जयप्रकाश निर्मल हे करत आहेत. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, नागपूर.